आहे का नाही बरं?
पाव बाय बांगड्या भरायला आल्या, पा किती भांडणं पाव. हा?
होय, गेली पण सोय नाही या बाईला.
नाही नाही, पा किती भांडणं करू राहिले. हा, पा किती भांडणं करू राहिले बांगड्या भरायला आल्या.
आता बोलतात कसे? म्हणजे त्या पोरीची बी माय काढता लगे.
आम्हाला काढतात काही? आम्हाला
आम्ही काढतो काय, मनावर काढत राहतो.
असं आम्हाला काढतात. पा किती भांडू राहिले.
लहान का मी नुसता नातू कुठं झालं ते पोरगी आता नाताची होती.
उद्या उद्या सगळ्याच होतात ना आता कुठं भांडणं करायला. भाजा आता बाई दिवाळीत नेतच नाहीत, पण भांडणच लय करतात. पा दिवाळीत नेत
नेऊन घेऊन जर बदनाम करत असाल, त्या नंतर उभं नाही करा.
लयच भांडणं करतात बाई. दिवाळीत नेतच नाहीत पण भांडणं करतात.
आज आमची आजी सेवा पंधराने आहे.
मग बाई नाताचं लग्न आहे ना.
आज आमची आजी सेवा पंधराने आहे.
थांबव बाई,
संध्याकाळी डान्सले खास करते ना ते.
काहीच नाही लावलो माय.
काय डान्स?
हा
तयारी बिगर लावायची आहे
मग
आजी आहे ना आजी. आज
बाई आमच्या गल्लीत लग्न आहे ना, नाताचं लग्न आहे ना बाई. काहून नाही सांगत?
लग्न असल्यावर काय आले?
लय गई मग पाव बाय.
उद्या पाहिजे कधी आहे फुल एन्जॉय.
तर ती काय जीन्सचा पॅन्ट आहे का?
या टायमापासून झाली का हो तयारी? बाई, आज किती वेळ तयारी?
काय झालं? पान खाव सविताबाई, सविताबाई पान खाव. नाही हो, नाताचं लग्न. आता बा बांगड्या भरायला आल्या बाया, करतात बरोबर. काय करतात करू द्या.